नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता नागराजला फक्त चान्स पाहिजे असतो. तर आता सुमन आणि रविराज हे घरी नसतात, ते बाहेर गेलेले असतात काही कामानिमित्त. तेव्हा आता नागराजला चांगलीच वेळ सापडलेली असते. तर आता फक्त प्रतिमा घरी असते. प्रतिमा तिचं कपाट आवरत असते, काही शोधत असते. तेवढंच आता नागराज रुमाल बांधतो हाताला, हँडग्लव्ह घालून तो आता रूममध्ये येतो प्रतिमाच्या. तर प्रतिमाचं काही लक्ष नसतं. प्रतिमा तिच्या साड्यांमध्येच एवढी व्यस्त असते की ती तिचं लक्षच नसतं नागराजकडे. तर नागराज मुद्दाम आता खिडकीजवळ येतो, म्हणजे प्रतिमाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता नागराज तिथे येताच आता उशी हातामध्ये घेतो आणि एकदम प्रतिमाचं तोंडच दाबायला करतो. तर प्रतिमा एवढी घाबरते. प्रतिमा म्हणतात, नागराज भाऊजी तुम्ही. नागराज काही ऐकायला तयार नसतो, कारण त्याला आता प्रतिमाला संपवायचंच असतं, तिला मारायचंच असतं, म्हणून तो उशी घेऊन आलेला असतो. तर तो जोरात आता प्रतिमाचं तोंड दाबतो. तेवढंच आता रविराज येतो. रविराज म्हणतो, नागराज काय चाललंय तुझं हे, तुला समजत नाही का, तुला अक्कल नाही का, काय करतोय तू, तुला समजतं तरी आहे का? तेव्हा आता नाग नागराजचे डोळे मोठे होतात तर रविराजचा आवाज ऐकून. तर मंडळी आता रविराज आता नागराजला चांगलं पकडेल का, त्याला चांगली शिक्षा देणार का? रविराज म्हणतो, तू तर माझ्या बायकोच्या जीवावर उठला आहे, असं म्हणून आता रविराजची खूप चिडचिड झालेली असते. तर रा रविराज येतो समोर आणि नागराजची चांगलीच कॉलर धरतो आणि त्याच्या दोन कानाखाली वाजवतो. तर मंडळी येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल रविराज आता नागराजचा पत्ता कट करणार आहे या घरातनं. आता येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळेल. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.